तुम्हाला जर तुमच्या पोटाचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, तुमची पचनशक्ती मजबूत करायची असेल, तुम्हाला असलेला कितीही जुनाट पचनशक्तीचा, पोटाचा, आतड्याचा आजार कायमस्वरूपी दुरुस्त करायचा असेल तर या पाच पदार्थांचा तुमच्या दररोजच्या आहारामध्ये आवर्जून समावेश करा. आणि सगळ्यात महत्वाचं, हे पाचही पदार्थ तुम्हाला बीपी असू द्या, शुगर असू द्या, चरबी वाढलेली असू द्या, लठ्ठपणा असू द्या, कुठल्याही आजारामध्ये हे पदार्थ तुम्ही बिनधास्त खाऊ शकता. बरं, एक आंबवलेले पदार्थ, यामध्ये इडली, डोसा, उत्तप्पा, आप्पे तुम्ही खाऊ शकता, ज्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये प्रोबायोटिक आणि प्रीबायोटिक असल्यामुळे आपल्या आतड्यांचं आरोग्य चांगलं राहतं. दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे पनीरमध्ये देखील प्रीबायोटिक आहेत, यासोबतच हा प्रोटीनचा रिच सोर्स मानला जातो. तिसरा पदार्थ आहे ढोकळा, चवीला टेस्टी आहे आणि हेल्थसाठी देखील बेस्ट आहे. चौथा पदार्थ आहे दही किंवा ताक. पाचवा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे सर्व प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या, त्या त्या सीझनमध्ये मिळणाऱ्या सगळ्या रानभाज्या तुम्ही आवर्जून खा. त्याच्यामध्ये असणारे जे फायबर आहे त्या फायबरमुळे आपल्या आतड्यामध्ये चांगलं पाणी धरून ठेवलं जातं, ज्यामुळे संडास चांगली बनते, आतड्याच्या हालचाली चांगल्या होतात.